ज्येष्ठ पत्रकार संजय आवटे यांनी मोदी शिंदेंचा खरपूस समाचार घेतला. भाजपचे नेते, कार्यकर्ते, स्वतः पंतप्रधान मोदी रोज उठता बसता खोटं बोलतात. फडणवीसांनी ठाकरेंचं सरकार पाडून ठाकरेंचंच भलं केलंय. कारण मुख्यमंत्री असणारे उद्धव ठाकरेंपेक्षा मुख्यमंत्रीपद गेलेले उद्धव ठाकरे फार मोठे आहे. म्हणजे आज जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री राहिले असते तर त्यांच्या पक्षाला किती फायदा झाला असता ते सांगू शकत नाही. भाजपचे सगळे प्लॅन फेल झाले आहेत, त्यामुळं अजिबात चिंता करू नका. केंद्रातून मोदी, शहा आणि राज्यातून शिंदे, फडणवीस घरी जाणार यात तीळ मात्र शंका नाही.
तर मला कळे ना की म्हटलं मी साधा संपादक झालो तरी एवढ्या क्लासमेटचे फोन येतात, हे पंतप्रधान झाले यांना एकही क्लासमेटचा फोन का येत नाही. मी उद्धव ठाकरेंना असं म्हटलं की मुख्यमंत्री असणाऱ्या उद्धव ठाकरेंपेक्षा मुख्यमंत्रीपद गेलेले उद्धव ठाकरे फार मोठे आहेत. तुम्ही शहरांची नावं बदलाल पण शहर हा शब्द उर्दू आहे, त्याचं काय कराल? एवढंच नाही, पेशवे हा शब्द उर्दू आहे, त्याचं काय कराल? फडणवीस हा शब्द उर्दू आहे, त्याचं काय कराल? कल्पना करा, 370वं कलम रद्द झालं, काश्मीरमध्ये विधानसभा नसताना हा निर्णय घेतला गेला, हे लक्षात घेतलं पाहिजे. उद्या तुमच्याकडे विधानसभा नसताना जर मुंबई वेगळी झाली तुम्हाला कोणी विचारणार पण नाही. तर तुम्ही सत्तेमध्ये येणं यासाठी महत्त्वाचं आहे की तुमच्या मुख्यमंत्र्याचा आम्ही कान पकडू शकतो, तुमच्या पंतप्रधानाचा आम्ही कान पकडू शकतो. इकडे मुख्यमंत्र्यांचा कान पकडणं अवघड सोपं आहे का? पण तो कान कुठे आहे हेच कळत नाही मुळात. पण तुम्हाला खरं सांगू का, तुम्हाला महाराष्ट्र किती माहिती आहे मला माहिती नाही, पण माझ्या एवढ्या महाराष्ट्राभर फिरणारे संपादक फार कमी आहेत. प्रशांत जगताप आमचे पुणेकर मित्र अंकुश काकडे समोर बसलेत. मी महाराष्ट्रभर फिरत असतो आणि माझ्या लक्षात असं आलेलं आहे की जेवढं उत्तम वातावरण तुमच्यासाठी आहे तेवढं कोणासाठीच नाही आहे. विद्या चव्हाण हे मुद्दाम सांगतो यासाठी, कारण अनेकदा आपल्यालाच कळत नाही की बरं चाललंय आपलं का वाईट चाललंय. आपल्याला खूप शंका असतात. महाराष्ट्रामधलं वातावरण अत्यंत चांगलं आहे, अत्यंत अनुकूल आहे, त्याचा उपयोग तुम्ही कसा करून घ्यायचा हे पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. एक लक्षात घ्या, एवढी सगळी सर्वेक्षणं मॅनेज केली गेली, पण तरीसुद्धा महाराष्ट्राच्या अनुषंगानं जे सर्वेक्षण झालं मेहबूब, ते शेवटी महाविकास आघाडीची बाजू अधिक चांगली आहे हेच सांगणारं होतं. मला असं वाटतं की मुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो काही आज आहे तो खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. त्याला अधिष्ठान आहे, त्याला विचारांची मांडणी आहे. आणि मला असं वाटतं, जितेंद्र आव्हाड पुढे बसलेले आहेत, राम मंदिराच्या अनुषंगानं, रामाच्या अनुषंगानं बऱ्याच गोष्टी सुरू आहेत. त्यांना सांगितलं पाहिजे की अरे राम वनवासामध्ये गेला कोणासाठी? वडिलांचं वचन पूर्ण करण्यासाठी. जे वडिलांना वनवासामध्ये पाठवतात त्यांनी रामाबद्दल बोलू नये.
राम सत्यवचनी होता, एकनिष्ठ होता आणि हा राम यांना कळलाच नाही, कारण हे रोज त्यांच्या भूमिका बदलतात आणि जे काही सांगतात ते यांनाही समजत नाही आपण काय सांगतोय. मला गंमत वाटली, मी शिर्डीमध्ये, मी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा विद्यार्थी आहे आणि राहुरीला माझं विद्यापीठ आहे. तर मी इथे येणार म्हटल्यावर मला माझ्या बऱ्याच मित्रांचे फोन आले, संजय ओळखलं का, आपण क्लासमेट होतो. त्या बऱ्याच जणांना मी पण ओळखत नव्हतो. संजय ओळखलं का, आपण क्लासमेट होतो. तर मला कळे ना की म्हटलं मी साधा संपादक झालो तरी एवढ्या क्लासमेटचे फोन येतात, हे पंतप्रधान झाले यांना एकही क्लासमेटचा फोन का येत नाही? कोणीतरी म्हटलं पाहिजे ना, कोणीतरी म्हटलं पाहिजे ना की बाबा आम्ही एकत्र एका वर्गामध्ये शिकलो. कोणीतरी म्हटलं पाहिजे, कोणीतरी म्हटलं पाहिजे ना की अरे यांनी आम्हाला चहा दिला आणि आम्ही प्यायलो. ज्यांचा सत्याशी संबंध नाही, ज्यांचा खरेपणाशी संबंध नाही, अशी माणसं रामाबद्दल बोलतात तेव्हा तुम्ही अजिबात चिंता करू नका. अनेकदा असं सांगितलं जातं की 22 जानेवारी नंतर वातावरण फार बदलणार आहे आणि हे त्यांच्यापेक्षा तुम्हालाच जास्त वाटतं की 22 जानेवारी नंतर काही. एक लक्षात घ्या, यांचे सगळे प्लान्स हळूहळू फेल होत गेलेले आहेत. यांचा पहिला प्लान होता वर्ल्ड कपचा. आता पवार साहेब BCCI ICCIचे अध्यक्ष प्रमुख होते, त्यांना विचारा, हा जगातला पहिला वर्ल्ड कप होता की ज्या वर्ल्ड कपला वर्ल्डमधले प्रेक्षकच नव्हते. मी आमच्या गहुंजाच्या स्टेडियमवर भारत बांगलादेश मॅच होते. रोहित पवार कुठे आहेत? रोहित पवार होते त्याला. भारत बांगलादेश मॅच होते, तिथे बांगलादेशचे प्रेक्षकच नव्हते. प्रामुख्यानं सगळे फक्त हे प्रेक्षक, भारतीय प्रेक्षक. आणि शेवटची जी मॅच होती त्या मॅचला तर अंतिम सामना अहमदाबादला, एवढं सगळं स्टेडियम खचाखच भरलेलं, पण त्यामध्ये निमंत्रण कपिल देवला नाही. कपिल देवची भूमिका ज्यानं केली त्या रणवीरला आमंत्रण, कपिल देवला आमंत्रण नाही, कारण मी एकटाच ना, मी एकटाच. आणि सगळं झालं, आणि सगळं झाल्यानंतर समारोप जो काही झाला तो इतका भयंकर झाला, जणू काही त्या दिवशी अहमदाबादमधल्या क्रिकेट स्टेडियमची अवस्था अशी होती की एखाद्या पार्टीची सभा आहे आणि मग कुठल्याही सिक्सर चौकार जय राम अशा प्रकारच्या राष्ट्रवादाचा सगळा तो एक्सप्रेशन आपण बघितलं. शेवटी काय झालं हे आपण पाहिलं. त्यामुळे आता यांनी कितीही विचार केला तरी त्यांचे प्लान्स फार यशस्वी ठरतील असं मानण्याचं कारण नाही. तुम्ही त्यांची चिंता करू नका, तुम्ही चिंता केली पाहिजे तुमची. एक लक्षात घ्या, हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्र एवढा मोठा आहे म्हणजे अख्ख्या गुजरातमध्ये महानगरपालिका आहेत 8 आणि आमच्या फक्त मुंबईच्या भोवती महानगरपालिका आहेत 10.
हा महाराष्ट्र अजिबात सोपा नाही. हा महाराष्ट्र काय आहे हे समजून घेतलं पाहिजे की आजच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं सध्या वातावरण दिसतंय हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि हे दिसतंय वातावरण हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये, पण तरी मुद्दाम सांगितलं पाहिजे. ज्या प्रकारच्या गोष्टी घडल्या, एक लक्षात घ्या, 2019 मध्ये जो प्रयोग महाराष्ट्रानं केला तो प्रयोग भारतामध्ये अभूतपूर्व होता. अशा प्रकारचा प्रयोग कुठेही झालेला नव्हता. पाऊस पडतो पण पाऊस असा पडतो हे पहिल्यांदाच कळलं लोकांना. पावसामध्ये सभा झाली, त्यानंतर ज्या प्रकारे सरकार स्थापन झालं, पण तुम्हाला मी सांगतो, सरकार पडल्यानंतर उलटपक्षी तुमच्याबद्दलची सहानुभूती कैक पटींनी वाढलेली आहे, कैक पटींनी वाढलेली आहे. आणि मला आवडलं की सक्षणा थेटपणे बोलले. आता अलीकडे तर लोक मित्रमंडळ बोलायला लागलेले आहेत, मेहबूब आमचा थेटपणे बोलतायत, हे फार चांगलं आहे. तुमच्याविषयी प्रचंड सहानुभूती आहे, उद्धव ठाकरेंच्या विषयी असणारी सहानुभूती कैक पटींनी वाढलेली आहे. मी उद्धव ठाकरेंना असं म्हटलं की मुख्यमंत्री असणाऱ्या उद्धव ठाकरेंपेक्षा मुख्यमंत्री पद गेलेले उद्धव ठाकरे फार मोठे आहेत. म्हणजे उलट ते मुख्यमंत्री राहिले असते तर किती फायदा झाला असता तुम्हाला माहिती नाही. पण आता उलट पक्षी त्यांच्याविषयीची सहानुभूती ज्या प्रकारे आणि ज्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे, एकीकडे ती सहानुभूती वाढलेली आहे, हा पहिला मुद्दा आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे घडलं त्यानंतर की सहानुभूती जी वाढलेली आहे, आज मला असं दिसतंय की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांची ताकद ज्या प्रमाणात वाढलेली आहे, पण त्यासाठी तुम्हाला मी एक मात्र मुद्दाम सांगतो, आवर्जून सांगतो की तुम्हाला बोलावं लागणार आहे, तुम्हाला बोलावं लागणार आहे. मी तुमचा मित्र स्नेही म्हणून सांगतो, एकच भीती अशी आहे की लोकांना काहीतरी हे काही गडबड तर नाही ना, अशी शंका सुद्धा मनात येता कामा नये, अशी शंका सुद्धा मनात येता कामा नये. त्यासाठी बोलावं लागणार आहे, आक्रमकपणे भूमिका घेत थेटपणे सांगावं लागणार आहे की आमची भूमिका काय आहे, आम्ही कुठल्या मूल्यांसाठी काम करतो, आम्ही कुठल्या अधिष्ठानासाठी काम करतो. मी नेहमी सांगत असतो असं की तुम्ही शहरांची नावं बदलत सुटला आहात, तुम्ही शहरांची नावं बदलाल पण शहर हा शब्द उर्दू आहे, त्याचं काय कराल? एवढंच नाही, पेशवे हा शब्द उर्दू आहे, त्याचं काय कराल? फडणवीस हा शब्द उर्दू आहे, त्याचं काय कराल? एक लक्षात घ्या, हा भारत कुठल्या नरेंद्र मोदींचा नाहीये, हा भारत कुठल्या राहुल गांधींचा नाहीये, हा भारत तुमचा आणि माझा सर्वसामान्य माणसांचा आहे. मला लोक विचारतात, तुम्ही एवढे पोटतिडकीनं का बोलता, यांची सत्ता आल्यावर तुम्हाला काय फायदा होतो? म्हटलं सत्तेत आले की एकही फोन करत नाहीत, मला फायदा काहीच होत नाही. पण तरी मी हे बोलतोय याचं कारण असं आहे की मला कोणाची सत्ता आली आणि कोणाची गेली याच्यामध्ये रस नाहीये. मला सामान्य माणूस म्हणून माझी सत्ता राहिली पाहिजे याच्यावर माझा विश्वास आहे.
सर्वसामान्य माणसाची सत्ता राहणं असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. उद्धव ठाकरे जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्या उद्धव साहेब आणि मी एका व्यासपीठावर एकत्र होतो. उद्धव साहेबांना मी असं म्हणालो, उद्धव साहेब, बाळासाहेब ठाकरेंना तुम्ही हिंदू हृदय सम्राट असं म्हणता, पण एक लक्षात घ्या, हिंदू हृदय सम्राटावर जेव्हा सिनेमा काढायची वेळ आली तेव्हा तुम्हाला नवाजुद्दीन सिद्दीकी शोधावा लागला. डिस्कवरी ऑफ इंडिया या नेहरूंच्या पुस्तकावर जेव्हा भारत एक खोज नावाची मालिका निघाली तेव्हा छत्रपती शिवरायांची भूमिका करण्यासाठी तुम्हाला नसरुद्दीन शहा शोधावा लागला. ही भारताची कल्पना तुम्हाला सांगावी लागेल, पुन्हा पुन्हा सांगावी लागेल. अनेकदा काय होतं माहिती आहे, सगळ्यात मोठी आता अडचण काय झाली आहे, सुप्रिया सुळे कुठे आहेत? माझं हे मुद्दाम आवाहन आहे की आता या सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी, सुप्रिया सुळे वगैरे सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी आता जाहीरपणे आक्रमक भूमिका घेत तुम्हाला काय करायचंय हे सांगावं लागेल. याचं कारण एक लक्षात घ्या, मी लोकांमध्ये फिरतो, संपादक आहे, पत्रकार आहे, मला लोक काय चर्चा करतात हे पण माहिती आहे. त्यामुळे तुम्ही वारंवार वारंवार माझा दादा म्हणत गेलात ना ते फार चालणार नाही. अरे दादा तुम्हाला विचार आहे ना, तुम्ही कशाला उगाच दादा दादा करताय? म्हणजे आमचा दादा म्हणजे अमिताभ बच्चन आहे, आता तो निघाला जॉनी लिव्हर. तुम्हाला बोलावं लागेल ना, म्हणजे ही भूमिका आम्ही कारण नसताना घेतोय, तुम्ही घेतली पाहिजे ना, ही घेतली पाहिजे की नाही ही भूमिका तुम्ही. आपल्या हातामध्ये कमी वेळ आहे आणि म्हणून मला असं वाटतं की लोक तुमच्या सोबत आहेतच, तुम्ही लोकांसोबत आहेत का हे पण कळालं पाहिजे. या प्रकारची भूमिका घेतली पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, 2019 मध्ये जे घडलं त्याही पेक्षा अत्यंत अत्यंत लक्षणीय यश तुम्हाला 2024 ला मिळणार आहे. लोकसभेला काय होईल ते मी आत्ता सांगत नाही, पण राज्याच्या अनुषंगाने मात्र मी तुम्हाला सांगतो की ग्राउंडवर आत्ता चित्र ज्या प्रकारचं आहे, लोकांच्या एक लक्षात घ्या, लोकांच्या मनामध्ये असंतोष असतो, त्या असंतोषाचा नायक हवा असतो. पर्याय मी आहे हे कुणीतरी म्हटलं पाहिजे. तुम्ही पर्याय आहात याविषयी लोकांना पण खात्री असली पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही पर्याय आहात याची खात्री पटते तेव्हा लोक तुमच्यासोबत उभे राहतात. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या देशामध्ये सर्वसामान्य माणूस हाच महत्त्वाचा आहे, सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू आहे. एक लक्षात घ्या, जेव्हा संविधान तयार झालं तेव्हा संविधान अर्पण कोणाला करायचं असा मुद्दा पुढे आला होता. कुठलंही पुस्तक असलं की त्याला अर्पण पत्रिका असते, आव्हाड साहेब अर्पण पत्रिका असते.
आमच्या एका मित्रानं, पवारसाहेब, एक कादंबरी लिहिली, तर अर्पणपत्रिका होती माझ्या प्रिय बायकोला सप्रेम भेट, सप्रेम. खाली लिहिलं होतं, जी नसती तर हे पुस्तक 4 वर्षांपूर्वी झालं असतं. सगळ्या महिलांना किती पटलं बघा. संविधान पूर्ण झाल्यावर संविधानाची अर्पण पत्रिका काय असावी याच्या अनुषंगाने चर्चा सुरू झाली की ही अर्पण पत्रिका काय असेल. तेव्हा काही जण म्हणाले की यांना अर्पण करा, त्यांना अर्पण करा. लोकांनी सांगितलं की कोणाच्याही चरणी आम्ही आमचं संविधान अर्पण करणार नाही. आणि म्हणून भारताचं संविधान हे जगातलं एकमेव संविधान आहे जे असं म्हणतं, आम्ही भारताचे लोक, आम्हीच आमच्या प्रती ही घटना अर्पण करतो आहोत. इथे सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू आहे आणि सर्वसामान्य माणसाची ताकद काय आहे तुम्ही कल्पना करा. 370वं कलम रद्द झालं, हा मुद्दा तेवढाच नाहीये. काश्मीरचं 2 तुकड्यामध्ये विभाजन झालं, हा मुद्दा तेवढाच नाहीये. काश्मीरमध्ये विधानसभा नसताना हा निर्णय घेतला गेला, हे लक्षात घेतलं पाहिजे. उद्या तुमच्याकडे विधानसभा नसताना जर मुंबई वेगळी झाली, तुम्हाला कोणी विचारणार पण नाही. हा धोका एवढा सोपा नाहीये, हेही लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. जेव्हा जेव्हा विधानसभा नसताना काश्मीरचे 2 तुकडे होतात तर हे आपल्याकडे घडू शकतं. सुप्रिया सुळे इथे आहेत, तुम्ही कल्पना करा, 150 खासदारांना निलंबित केलं जातं. डॉक्टर अमोल कोल्हे पण आहेत. 150 खासदारांना संसदेच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये निलंबित केलं जातं. एक चालकानुवर्ती व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू असताना हा धोका जो आहे तो भारताच्या कल्पनेला आहे, आयडिया ऑफ इंडियाला धोका आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, तुम्हाला एक सांगू का, समारोपाकडे मी वळतोय पण तुम्हाला मी एक सांगतो, तुम्हाला खरंच उद्या सत्ता मिळेल का मिळणार नाही का सांगायला मी काही ज्योतिषी नाही आहे, पण तुम्हाला एक मात्र सांगतो, एक सांगतो, उद्या मरताना तुमच्यापैकी प्रत्येकाच्या मनात एवढी खात्री असेल की बॉस जे करायला पाहिजे होतं आयुष्यात ते मी नक्कीच केलं. जेव्हा आग लागली होती तेव्हा मी आग लावणाऱ्यांच्या बाजूने नव्हतो, मी आग विझवणाऱ्यांच्या बाजूने होतो, ही खात्री तुम्हाला नक्कीच असेल. आणि तुमच्या उद्याच्या पिढ्या, एक लक्षात घ्या, उद्याच्या पिढ्यांना हे कळणारच आहे गडबड काय आहे ते. उद्याच्या पिढ्यांना गडबड कळणारच आहे. उद्याच्या पिढ्या हे नक्की सांगतील की अरे आपला आजोबा लढला त्या काळात, अजिबात घाबरला नाही, झुंजला, हे नक्की सांगेल. आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्हाला ठरवलं पाहिजे की आपल्याला लढा नक्की कुठल्या प्रकारे लढायचा आहे. आणि हा लढा लढायचा असेल तर शेवटचा मुद्दा सांगतो की विकासाचा खरा अर्थ कळायला पाहिजे. ज्या प्रकारे आक्रोश मोर्चा डॉक्टर अमोल कोल्हे आणि मंडळी करतायत, रोहित पवार मध्यंतरी युवा संघर्ष यात्रा काढत होते, त्या सगळ्यामध्ये मुख्य मुद्दा होता विकास म्हणजे काय. विकास लवंडे, विकास म्हणजे काय? मित्रो आणि मेट्रो म्हणजे विकास नाही. मध्यंतरी प्रख्यात अर्थतज्ञ डॉक्टर अजित रानडे जे गोखले इन्स्टिट्यूटचे कुलगुरू आहेत, ते माझ्या ऑफिसमध्ये आले होते. अजित रानडे हे रिझर्व्ह बँकेचे सल्लागार आहेत, अर्थतज्ञ असून सुद्धा सल्लागार आहेत रिझर्व्ह बँकेचे, ही फारच आश्चर्यकारक गोष्ट आहे.
ते आले होते, त्यांना मी म्हटलं रानडे साहेब, विकास म्हणजे काय, विकासाची व्याख्या काय, as an economist what is development, विकास म्हणजे काय? ते मला म्हटले आवटे साहेब तुम्ही कधी फ्रान्सला गेलाय का? म्हटलं नाही गेलो, बरेच देश फिरायचे राहिलेले आहेत, सगळ्या देशांना जाऊ शकणारा एकच माणूस आपल्याकडे आहे. तर म्हटलं फ्रान्सला मी काही गेलो नाही. वंदना चव्हाण इथे आहेत, त्यांना ते नीटपणे पटेल. पॅरिसला गेल्यानंतर ते म्हणाले, जेव्हा तुम्ही जाता कुठल्या हॉटेलमध्ये आणि चेक इन करता तेव्हा पहिल्यांदा आपण काय मागतो? पाण्याची बाटली, बिस्लेरी ज्याला आपण म्हणतो नॉर्मली, पुण्यामध्ये ऑक्सिरिच असं म्हणतात. तर आपण पाण्याची बाटली मागतो, बिस्लेरी मागतो. तर तुम्ही फोन करता रिसेप्शनला की मला पाण्याची बाटली, मिनरल वॉटर पाहिजे. तेव्हा ती रिसेप्शनिस्ट म्हणते तुम्ही बाथरूममध्ये जा आणि जे नॉर्मल नळाचं पाणी आहे तेच प्या. तुम्ही म्हणता ओ, ती पण म्हणते ओ, कारण फ्रेंचमध्ये ओ म्हणजे पाणी. ते पुढे असं म्हणतात की जिथे महानगरपालिकेच्या नळाचं पाणी तुम्ही डोळे झाकून पिऊ शकता त्याला विकास म्हणतात. जिथे सार्वजनिक रुग्णालयामध्ये आपल्या पेशंटला ॲडमिट करावं असं श्रीमंतांना सुद्धा मनापासून वाटतं त्याला विकास म्हणतात. आज पुण्यामध्ये ससूनला फक्त ललित पाटलांनाच प्रवेश मिळतो असं वाटतं आम्हाला. राजेश टोपे, काय झाली अवस्था ही? जिथे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमधून प्रवास करावा असं श्रीमंतांना सुद्धा स्वेच्छेने वाटतं त्याला विकास म्हणतात. आणि जिथे सार्वजनिक शाळेमध्ये आपल्या मुलांना प्रवेश द्यावा असं श्रीमंतांना सुद्धा स्वेच्छेने वाटतं त्याला विकास म्हणतात. ही जी विकासाची कल्पना आणि समृद्धीची सूज आहे ती जेव्हा उतरेल ना तेव्हा इतका भयंकर काळ असणार आहे हे त्या त्यावेळी तुम्हाला बोललं पाहिजे. सर्वसामान्य माणूस हा या प्रक्रियेचा केंद्रबिंदू आहे हे तुम्हाला सांगावं लागणार आहे. आणि हे त्या काळात तुम्ही सांगत होता प्रशांत जगताप, हे तुम्ही त्या काळात सांगत होता, याचा इतिहास नक्कीच नोंद ठेवेल. आणि म्हणून मला असं वाटतं बाकी काही घडेल घडणार नाही मला माहिती नाही, लढा एवढा सोपा नाही आहे, पण त्या कालावधीमध्ये तुम्ही लढत होता, तुम्ही झुंजत होता, याची नोंद मात्र इतिहास निश्चितपणे ठेवेल. आणि एक लक्षात घ्या, अरे तुम्हाला कसली भीती वाटते? तुमचा प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का? ही चूक पवार साहेबांची, त्यांच्या क्षमतेमुळे झालं असं. 1999 मध्ये पक्ष स्थापन झाला आणि 15 वर्ष सलग सत्ता. तुम्हाला सत्तेशिवाय काही असतं हे कळलंच नाही ना आपल्या लोकांना. 1999ला शरद पवारांनी पक्ष स्थापन झाला तेव्हा पत्रपंडित म्हणत होते शरद पवार संपले, असं दर 5 वर्षांनी लोक म्हणतात. असं म्हणणारे संपतात. सक्सेना काय म्हटली, टायगर अभी जिंदा आहे. तर त्यामुळे 1999ला मला आठवतं ना, 1999ला आमच्या एका पत्रकार मित्रानं लेख लिहिला होता, 10 जनपथ ते 10 जूनपथ, कारण 10 जूनला तुमचा वाढदिवस, पक्ष स्थापन झाला, 10 जनपथ ते 10 जूनपथ. आणि त्यात लिहिलं होतं की आता संपला पक्ष, हा होणारच नाही, वाढणारच नाही. तो पक्ष 1999 पासून 2014 पर्यंत 15 वर्ष सलग सत्तेमध्ये होता.
पण टाळ्या वाजवल्या पण तीच गडबड झाली. सत्तेशिवाय काही असतं हे तुम्हाला कळालंच नाही. शरद पवारांच्या 50 वर्षांच्या राजकारणामध्ये जवळपास 18 वर्ष त्यांनी विरोधामध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांना विरोध कसा असतो, विरोधक म्हणून काय काम करायचं हे माहिती आहे. तुम्हाला सत्ताच फक्त प्यारी होती. आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं की त्यामुळे ही सवय लागली सत्तेची. तुमच्या लक्षात आलं पाहिजे की राजकारणामध्ये सत्ता ही केवळ एकमेव गोष्ट नसते. सत्तेच्या पलीकडे लोकांचं राजकारण करणं, लोकांच्या प्रश्नांना आवाज देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी शरद पवारांना असं विचारलं, मध्यंतरी कोणीतरी म्हटलं की त्यांनी 38व्या वर्षी निर्णय घेतला, आम्ही 60व्या वर्षी घेतला. मी त्यांना म्हटलं, मित्रा, तुला शरद पवार अर्धेच कळाले, पूर्ण नाहीत कळाले. शरद पवार 38व्या वर्षी मुख्यमंत्री झाले हे खरं आहे, पण 40व्या वर्षी त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं आणि पुढचे 6 वर्ष ते विरोधी पक्षामध्ये होते. तुमच्यावर ही वेळ आली तर आपले काय होईल? हे शक्य आहे तुम्हाला? 40व्या वर्षी मुख्यमंत्रीपद गेलं, पुढची 6 वर्ष जवळपास 1980 ते 1986 पूर्णपणे विरोधी पक्षामध्ये होते. मी त्यांना एकदा विचारलं, एक मुलाखत घेताना, त्यांच्या बऱ्याच मुलाखती घेण्याची संधी मला मिळाली, अनौपचारिक गप्पा मारताना पण मी बऱ्यापैकी बोललो. मी म्हटलं की हे कसं काय शक्य आहे? ते असं म्हणाले, सत्तेमध्ये असताना तुम्हाला लोक कळत नाहीत, विरोधामध्ये असताना तुम्हाला खऱ्या अर्थानं लोक समजतात. आणि म्हणून विरोधी पक्षामध्ये असणं ही संधी आहे, कारण सत्तेमध्ये लोक कळत नाही. त्याचं कारण असं की कामं करण्यात इतका वेळ जातो, ही फाईल ती फाईल अनेक गोष्टी असतात. विरोधामध्ये असताना संधी मिळते लोकांपर्यंत जायची, पोहोचायची, लोकांच्या समस्या काय आहेत ते कळण्याची. मला असं वाटतं की आज तुम्हाला ही संधी मिळालेली आहे. या संधीचा उपयोग तुम्ही कसा करून घेता याच्यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. शरद पवार हे फक्त 2024 पुरते, 2023 पुरते नेते आहेत असं आम्ही मानत नाही. आम्हाला असं वाटतं की 100 वर्षानंतर जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा शरद पवार हे फार महत्त्वाचे नेते असतात. तेव्हा लोक नक्की विचार करतील की अरे यशवंतरावांनी हे केलं, शरद पवारांनी ते केलं. हा जो वारसा आहे ना, त्यामुळे शरद पवारांना मी नेहमी सांगू इच्छितो त्यांना सुद्धा की तुम्ही आजचा दिवस, उद्याचा दिवस, परवाचा दिवस नाही, 100 वर्षानंतर तुमचं मूल्यमापन होणार आहे. तुम्ही इतिहासातले फार महत्त्वाचे महापुरुष असणार आहात. त्या अंगानं, त्या अर्थानं प्रत्येक कृती करणं हे मला फार महत्त्वाचं वाटतं. आणि जयंत पाटील साहेब, तुम्ही आहात, किती मोठी गोष्ट आहे. ते काही म्हणतात हो, आमचा भरोसा तुमच्यावर आहे आणि पूर्णपणे भरोसा आहे. हा दिवस यावा, तुम्ही सत्तेमध्ये यावेत अशी माझी फार इच्छा आहे. तुमचा मुख्यमंत्री व्हावा. मी फोन केल्यानंतर त्यांना अजिबात उचलू नये तरी माझी हरकत नाही. 2 वर्षामध्ये आमचा अनुभव असाच आहे. फोन केले, अच्छा संजय आवटे काय करता आपण, ठीक आहे, आम्ही काहीच करत नाही, तरी आमची हरकत नाही. आमचा मुद्दा एवढाच आहे, तुम्ही सत्तेमध्ये येणं यासाठी महत्त्वाचं आहे की तुमच्या मुख्यमंत्र्याचा आम्ही कान पकडू शकतो.
तुमच्या पंतप्रधानाचा आम्ही कान पकडू शकतो. इकडे मुख्यमंत्र्यांचा कान पकडणं सोपं आहे का? पण तो कान कुठे आहे हेच कळत नाही मुळात. त्यामुळे हे होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. ती गंमत आहे ना की भारत पाकिस्तान सीमेवर कुत्र्यांची कळवण सुरू असते. कुत्र्यांची कळवंड, कळवण शब्द माहिती आहे ना? काय शब्द आहे कळवणला? काय दुसरा काय शब्द आहे का आणखी कुठे इकडे? आपल्याकडे एवढे शब्द आहेत ना. हा भारत आहे. नाही, मध्यंतरी मी ते पिवळी बॉबी असते ना, ती बॉबी आपल्या सांगलीला निघालो होतो, मध्ये टोल नाक्याला बॉबी घेतली आणि सगळ्या बोटांना बॉबी लावून असा फोटो काढला आणि म्हटलं बॉबीसोबत मी. तेव्हा एकानं सांगितलं, याला तुम्ही बॉबी म्हणता का? आम्ही याला पोंगा पंडित म्हणतो. तुम्ही काय म्हणता? असं एवढे शब्द आहेत. तर कुत्र्यांची कळवण लागलेली असते. भारतातला कुत्रा आणि चीनमधला कुत्रा. भारतातली कुत्री बरीच असतात, चीनमधला कुत्रा एकच असतो. चीनमधला कुत्रा म्हणतो, अरे आमचा चीन म्हणजे काय सांगायचं, काय झाडी, काय डोंगर, आमचा चीन म्हणजे जबरदस्त भारी आहे. तर भारतीय कुत्र्याचा प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का फौजियाजी? भारतीय कुत्र्याचा प्रॉब्लेम असा आहे, तो शक्यतो बाहेर काही भांडण करत नाही, घरात गेल्यावर मग. त्यामुळे तो काय शक्यतो भारतीय कुत्रा गप्प बसला. दुसऱ्या भारतीय कुत्र्याला बोलायचं होतं पण तोंडामध्ये तंबाखू होती. एवढ्या किरकोळ भांडणासाठी तंबाखू थुंकणं काही त्याला बरं वाटलं नाही, त्यामुळे तो शांत बसला. किती छान हसतात बघा सगळे लोक. अनुभवाचं शेवटी बोल वाया जात नाहीत. तेव्हा तोंडात तंबाखू असते. मग म्हणे आता कसं काय? शेवटी त्यानं फारच सुरू केलं की चीन असा, चीन तसा, चीन ह्याव, चीन ढ्याव. शेवटी भारतातल्या कुत्र्यानं तंबाखू थुंकलीच. म्हटलं फार झालं, मलाही सांगा म्हणे एवढा चीन भारी आहे तो तू भारतामध्ये कशाला आला? तो म्हणे काय आहे, चीनमध्ये खायला मिळतं, प्यायला मिळतं, पण चीनमध्ये भुंकायला मिळत नाही. मी भुंकण्यासाठी भारतामध्ये आलो. हा भुंकण्याचा अधिकार आहे ना, तो आपला कायम राहिला पाहिजे. आपल्याला बोलता आलं पाहिजे, आपल्याला मांडता आलं पाहिजे.
संतोष शिंदे म्हणतात, मंदिराचे पूर्ण काम झालं तरच उद्घाटन करण्याला अर्थ आहे, सुंदर दिसेल. आणि पूजेला नवरा बायकोने जोडीने बसायचं असतं असं आपल्या हिंदू धर्मात म्हटलेलं आहे. सचिन पवार म्हणतात, अरे त्याला समुद्रावर कोणी नेले, लाजा वाटतात की नाही, तो डॉल्फिन पण विकायला कमी करणार नाही. सुनील हरेकर म्हणतात, महाराष्ट्रात गुंडागर्दी संपवायची असेल तर एकच पर्याय, उद्धव बाळासाहेब ठाकरे. प्रमोद बनसोडे म्हणतात, मी काय म्हणतोय की ड्रायव्हरकडून अपघात झाला आणि पळून न जाता त्याने थेट भाजपमध्ये प्रवेश केला तर गुन्हा रद्द होऊ शकतो का? जितेश रेवाळे म्हणतात, सत्ता न भोगता 40 गद्दार ईडीला बळी पडतात, म्हणजे कट्टर शिवसैनिकांना किती फसवत होते चोर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.